आणि MahaMumbai मध्ये आता बातम्या सविस्तर. मुंबईच्या अंधेरी पूर्व भागात चकाला इथे रामबाग सोसायटीत दरड कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास रामबाग सोसायटीच्या बाजूला असलेल्या डोंगरावरून सोसायटीच्या पहिल्या मजल्यावर 4 ते 5 फ्लॅटमध्ये डोंगराचा भला मोठा ढिगारा खालती आला. मध्यरात्री 2च्या सुमारास घरातील सर्व नागरिक झोपेत असताना ही दरड कोसळल्याची दुर्घटना घडली. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी 5 ते 6 घरांचं मात्र खूप जास्त नुकसान झालंय. या डोंगरामधून इमारतीवर सतत माती कोसळते आहे, त्यामुळे इमारतीच्या 165 घरांमध्ये राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. चकाला इथे झालेल्या दरड दुर्घटनेमुळे मुंबईतल्या दरडींच्या दहशतीखाली राहणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. तिकडे मुंबईतील दहिसर पूर्व केतकीपाडा इथे शिवशक्ती सोसायटीमध्ये एक खोली कोसळली. ही दुर्घटना संध्याकाळी 5:45च्या सुमारास घडली. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र 2 घरांचं मोठं नुकसान झालं. दुर्घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाची गाडी आणि मुंबई पोलिसांचे जवान घटनास्थळी दाखल झाले.
सर अभी वो चीरा पड़ गया था तो उसको मैं देख रहा है कि अभी बारिश रुकेगा तो बनाऊं. अभी वो इसके लिए तो पत्थर गिरने लगा. अभी खाना खाने आए थे, मैं काम पे गया था तो खाना खाने आए तो जब पत्थर गिरने लगा तो सब पूरा परिवार को बाहर निकाला. उसके बाद 5 वो क्रैक 2 दिन पहले हुआ था.
क्रैक जो हुआ था कभी हुआ था? तो आपने खाली कर दिया था रूम थे उसमें?
नहीं, खाली नहीं किया था, सब कुछ उसमें ही रूम में ही था, सब दब गया अंदर.
किसी को चोट वोट आई है?
नहीं, किसी को चोट नहीं आया सर.
पावसाळ्यामध्ये दरवर्षी मुंबई आणि उपनगरात धोकादायक इमारती कोसळण्याच्या घटना घडतात. त्यात नुकत्याच रायगड जिल्ह्यातल्या इर्शाळवाडीतल्या दुर्घटनेमुळे सगळ्यांची झोप उडाली. मुंबई महापालिका दरवर्षी पावसाळ्याच्या आधी धोकादायक इमारतींच्याबद्दल काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतं, नोटिसीसुद्धा पाठवतं, तरीही प्रवाशांच्याकडून अशा नोटिसींना केराची टोपलीच दाखवली जाते. यंदा मुंबईत नेमकी काय परिस्थिती आहे, पाहूयात आमचा खास रिपोर्ट.
मुंबई हद्दीतील 125 इमारती धोकादायक. बीएमसीचे इमारती खाली करण्याचे आदेश. 75% इमारतींना कोर्टाकडून स्टे. उर्वरित 25% इमारतींचं काय?
नुकत्याच घडलेल्या इर्शाळवाडीतील दरड कोसळल्याच्या दुर्घटनेत 25च्या वर ग्रामस्थांना आपले प्राण गमवावे लागले होते. शिवाय अख्खं गावच नकाशावरून मिटलं गेलं. शिवाय अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त झाले आणि होत्याचं नव्हतं झालं ते वेगळंच. कुणाच्याच मनी मानसी नसताना अचानक दरडीच्या रूपानं काळ आला होता. ही झाली ग्रामीण भागातली गोष्ट. मात्र MUMBAI ठाण्यासारख्या शहरी भागातील परिस्थिती काही वेगळी नाहीये. कारण आजही शेकडो लोक हे जर्जर झालेल्या धोकादायक इमारतींमध्ये राहत आहेत. पालिकेकडून धोकादायक इमारतीबाबतची नोटीस मिळून देखील आपली हक्काची घरं या लोकांना सोडवेनाशी होतात. कारण ही हक्काची घरं रोजच्या जगण्यापेक्षा प्रिय झालेली असतात. मग एखाद वेळेस कमी जास्त पाऊस झाल्यास तो अशा प्रकारच्या दुर्घटनांना आमंत्रण ठरू शकतो. त्यामुळेच हे टाळण्यासाठी महापालिकेला अशा धोकादायक इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांविरोधात कारवाईची कुऱ्हाड उगारावी लागते.
300 बिल्डिंगें खाली करवा दी हैं। 125 बिल्डिंग में से 95 बिल्डिंग ऐसी हैं, 95, जो हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट या डिस्ट्रिक्ट कोर्ट के स्टे ऑर्डर में हैं। कोर्ट का स्टे ऑर्डर है कि उनको खाली नहीं करना आपने, तो उनका हम हाथ नहीं लगा सकते। अगर वो बिल्डिंगों को हम खाली करवाएंगे कंटेम्प्ट हो जाता है। उसको छोड़ के सिर्फ 30 बिल्डिंग बचती हैं जहाँ पे लोग रह रहे हैं। वहाँ पे भी हमने सुबह से लोग लगा रखे हैं कि अगले 3-4 दिनों में लोगों को रिक्वेस्ट करना और थोड़ा बल प्रयोग करके लोगों को वहाँ से निकालना ताकि उनकी जान बच जाए।
सध्याच्या घडीला MUMBAI आणि लगतच्या उपनगरात राहत्या जागेचे वाढलेले दर आणि जागेची हावच यांना अशा प्रकारच्या धोकादायक इमारतीमध्ये मुठीत घेऊन राहण्यास भाग पाडत असते असं म्हटल्यास वावगं ठरू नये. दरवर्षी पावसाळ्यापूर्वी संरक्षणात्मक उपाय म्हणून महापालिकेकडून धोकादायक इमारतीतील रहिवाशांना नोटीस बजावण्याचे सोपस्कार पार पाडले जातात. पण त्या नोटिसांचा या रहिवाशांवर म्हणावा तसा परिणाम होताना दिसत नाही. मात्र दुर्दैवानं एखादी दुर्घटना घडली की हीच सर्व मंडळी महापालिकेला जबाबदार धरायला मागे पुढे पाहत नाहीत. आता गरज आहे ती राज्य सरकार आणि महापालिका यांनी एक निश्चित आणि ठोस असं धोरण आखण्याची, असं मत मांडलंय महापालिकेच्या माजी विरोधी पक्षनेत्यानं.
आपल्याला माहीत आहे की MUMBAIमध्ये लोक जेवण करू शकत आहे, पाणी मिळतात, लाईट मिळतात, बट राहण्याचे जे जागा आहे ते किती लोकांना मिळत नाही. तर त्यासाठी त्याचे दुसरा पर्याय नाही, ते जीव धोक्यात राखून तिकडे राहतात. महानगरपालिका आणि राज्य सरकार आता एक धोरण ठरवायला पाहिजे.
यंदा MUMBAI महापालिकेच्या हद्दीत धोकादायक अशा तब्बल 125 इमारती आहेत, ज्यांना धोकादायक घोषित करून रिकाम्या करण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. त्यापैकी 75% इमारतींनी कोर्टाकडून स्टे आणल्यानं पालिकेला कारवाईसाठी मर्यादा आल्या, पण उर्वरित 25% इमारती महापालिकेनं रिकाम्या करायला घेतल्या.
MUMBAI महापालिका दरवर्षी पावसाळ्यापूर्वी MUMBAIतल्या धोकादायक इमारतींना नोटिसा बजावते आणि त्या इमारती खाली करण्यास सांगते, परंतु अनेक वेळेला असे इमारतमध्ये राहणारे लोक ही त्यावर स्टे घेतात आणि अशा वेळेला जर दुर्घटना घडली, त्यात कोणाचा जीव गेला तर त्यासाठी जबाबदार धरायचं तर कोणाला, असा प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित राहतो. व्हिडिओ जर्नलिस्ट हर्षदचा प्रणाली कापसे, news18 lokmat, MUMBAI.
तिकडे अधिवेशनात MUMBAIतील मिठी नदीच्या मुद्द्यावरून चांगलीच खडाजंगी झाली. 2005 पासून 2023 पर्यंत मिठीच्या सौंदर्यीकरणासाठी किती खर्च झाला, किती गाळ काढला, किती खर्च झाला, SIT मार्फत या सगळ्याची चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी सभागृहात दिली. मिठी नदी आणि ओढ्यातील गाळ काढण्यात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाला होता. यावर उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन करणार असल्याचं उदय सामंत यांनी जाहीर केलं.
आज जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत की मिठी नदीचं खोलीकरण, रुंदीकरण, त्याच्यावरती झालेला खर्च, त्याच्यात निघालेला चिखल, तो चिखल कोणाच्या खिशात गेला, आमचं म्हणणं असं याची चौकशी झालीच पाहिजे. या चिखलाचे वाटेकरी कोण कोण आहेत ते या सभागृहाला कळलं पाहिजे की हा चिखल कुठे कुठे गेला.
2005 सालापासून 2022 सालापर्यंत सातत्याने मिठी नदीचा गाळ काढण्यासाठी 1300 कोटी रुपयाहून अधिक कोटी रुपयाचा खर्च हा महापालिकेतून केला गेला. या बाबतीत मी लक्षवेधी लावली होती. सन्माननीय उदय सामंत यांनी यावर SITची चौकशी केली जाईल. क्रांतीनगर आणि समतानगरमधल्या तिथे राहणाऱ्या ज्या दरवर्षी पाण्याखाली बुडून जाणाऱ्या झोपडपट्टीतील लोकांना, अधिकृत झोपडपट्टी धारकांना तात्काळ घरं दिलं जातील, ही दोन आश्वासनं देऊन याची संपूर्ण SITची चौकशी केली जाईल.
उद्धव ठाकरे यांना आणखीन एक मोठा धक्का बसलाय. मनीषा कायंदे आणि नीलम गोऱ्हे यांच्यासारख्या दिग्गज महिला नेत्यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यातच MUMBAI महापालिकेच्या सभागृहातल्या माजी सभागृह नेत्या आणि तब्बल 7 वेळेला नगरसेविका राहिलेल्या तृष्णा विश्वासराव यांनीही शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. मुख्यमंत्री eknath shinde यांची कार्यपद्धती आणि कष्ट करून काम करण्याची पद्धत आवडल्यानं आपण शिवसेनेमध्ये सहभागी होत असल्याचं त्यांनी म्हटलं. मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी एकनिष्ठ राहून शिवसेना पक्ष वाढीसाठी प्रयत्न करू असं तृष्णा विश्वासराव म्हणाल्या.
मी म्हटलं, जर विभागामध्ये काम करायचं असेल तर तळागाळातल्या लोकांना न्याय देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं भक्कम असा पाठबळ जर मला मिळालं आपलं साहेब, तर मी खूप काम करून दाखवीन आणि लोकांना न्याय द्यायचा एवढंच माझं हे आहे. आणि म्हणून मी हा पक्षप्रवेश करते आहे.
शिंदे फडणवीस सरकारनं दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा दिला होता. यानंतर प्रो कबड्डीप्रमाणे राज्यात प्रो दहीहंडी स्पर्धा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. दहीहंडी समन्वय समिती आणि मुख्यमंत्री तसंच प्रशासकीय अधिकारी यांची एक बैठक पार पडली. या बैठकीत दहीहंडी उत्सव कसा साजरा करावा यावर चर्चा झाली. सरकारकडून गोविंदासाठी विमा कवच देण्यात आला असून गोविंदासाठी 50,000 रुपयांचा विमा काढला जाणार आहे. 27 ऑगस्टला वरळी डोम इथे प्रो गोविंदा स्पर्धा आयोजित करण्यात आल्याचं क्रीडा मंत्र्यांनी जाहीर केलं.
मुख्यमंत्र्यांनी मान्य केली. सुमारे 50,000 गोविंदांचं विम्याचं संरक्षण एक महिन्याकरता म्हणजे 75 रुपये एका गोविंदाला अशा पद्धतीनं राज्य शासनाच्या क्रीडा विभागाच्या वतीनं ते संरक्षण देण्यात येईल अशी घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केली. आणि त्याचबरोबर सर्व गोविंदांसाठी गोकुळाष्टमीच्या दिवशी एक स्वतंत्र कक्ष प्रत्येक हॉस्पिटल, तो खाजगी हॉस्पिटल असू द्या किंवा आमच्या महापालिकेचं हॉस्पिटल असू द्या, शासकीय हॉस्पिटल असू द्या, प्रत्येक ठिकाणी स्वतंत्र कक्ष नेमण्यात येईल असं माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं.
जसं प्रो कबड्डी आहे IPLच्या धर्तीवर आता प्रो गोविंदा ही स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. आणि त्याकरता जे आता सरनाईक साहेबांनी जसं सांगितलं की 50,000 गोविंदांसाठी आपण त्या ठिकाणी इन्शुरन्स त्या ठिकाणी आपण त्यांचा काढणार आहोत आणि तिथं काही जर काही अपघात वगैरे झाला तर त्यालासुद्धा राज्य शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही मदत देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी आझाद मैदानात जाऊन विविध आंदोलकांची भेट घेतली. यावेळेला आंदोलकांच्या शिष्टमंडळासोबत मंत्रालयात झालेल्या बैठकीतल्या निर्णयाची माहिती त्यांनी दिली. राज्यातील उमेद महिलांना सरकारनं मोठा दिलासा देत 3,000 रुपये मानधन वेतनात आणि मागणीप्रमाणे वाढ मंजूर केल्याची घोषणा त्यांनी केली. यासोबतच येत्या कॅबिनेटमध्ये यावर शिक्कामोर्तब होणार असल्याचं सुद्धा गिरीश महाजन यांनी जाहीर केलं.
घोषणा आम्हाला त्या ठिकाणी करता येत नाही आणि म्हणून मी आज तुम्हाला सांगणार नाही पगार किती वाढला, पण तुम्हाला आमच्या भगिनी सांगतील, तुमचे पदाधिकारी या ठिकाणी सांगतील काय झालं काय नाही म्हणून. पण तुमची सर्वात महत्त्वाची मागणी जी होती त्या वेतनामध्ये आमच्या त्या ठिकाणी वाढ करावी, या अनुदानामध्ये आमच्या वाढ करावी. आम्ही ती भरीव वाढ तुमच्या म्हणण्याप्रमाणे, तुमच्या पदाधिकाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे या ठिकाणी केलेली आहे. परवा कॅबिनेट होईल, कॅबिनेटमध्ये हा निर्णय होईल आणि कॅबिनेटमध्ये निर्णय झाल्यावर ही अधिकृत घोषणा या ठिकाणी सरकारच्या वतीने होईल आणि पुढच्या महिन्यापासून हा पगार तुम्हाला या ठिकाणी लागू होईल.
आणि यानंतर बातमी आहे औरंगाबादची. गेल्या काही दिवसात औरंगाबाद पोलिसांना जी सूत्रांच्याकडून माहिती मिळाली त्यानुसार औरंगाबादमध्ये पोलिसांनी काही ठिकाणी छापे घातले आणि छाप्यात जे धक्कादायक वास्तव समोर आलं ते चक्रावून टाकणारं होतं.
काय काय शिकवतो? बीबीए करतो, बीबीए. बीबीए काय करतो? मोठ्या शिक्षण घेत आहे.
हे काही सिनेमाचं शूटिंग नाहीये, सोशल मीडियासाठी तयार केलेला व्हिडिओ सुद्धा नाहीये, हे वास्तव शूट आहे, तेही विद्यार्थ्यांच्या खाजगी पार्टीतलं. हे विद्यार्थी चक्क ड्रग्ज, गांजा, दारू आणि MD या नशेच्या पदार्थांचं सेवन करतायत. विद्यार्थी पुण्यातल्या एका संस्थेत शिकतात, मात्र ते आहेत संभाजीनगरमधल्या अतिश्रीमंत कुटुंबातले. नशेत गर्क असलेले तरुण आणि त्यांचा हा व्हिडिओ 2022चा आहे. काही दिवसांपूर्वी हे व्हिडिओ पोलीस आयुक्तांच्या समोर आले आणि त्यांनी शहरात ड्राईव्ह सुरू केला. गेल्या 2 दिवसात पुंडलिक नगर भागात त्यांनी छापेमारी केली.
पण तो व्हिडिओ समोर आल्यानंतर एक लक्षात येतंय की यात काही स्टुडंट जे कॉलेज गोईंग स्टुडंट आहेत ते पण इन्व्हॉल्ड याच्यामध्ये असण्याची म्हणजे आहेत, ते इन्व्हॉल्ड काही आहेत. आता हे स्टुडंट ज्या व्हिडिओमध्ये झाला तो जरी परजिल्ह्यातला असला तर त्यातले काही विद्यार्थी हे आपल्या शहरातले आहे असं मला कळालं. त्यामुळे मी आणखीन ही जी ॲक्शन आहे याला तीव्र केलं आणि मोठ्या प्रमाणावर धाडसत्र या ठिकाणी आम्ही राबवलं.
पोलिसांनी 3 दिवस छापेमारी केली. पोलिसांच्या हाती या छापेमारीत 3 किलो 50 ग्रॅम गांजा, 1.2 ग्रॅम MD, 4.5 gram चरस जप्त करण्यात आलं. नशेचं साहित्य विकणाऱ्या 51 वर्षीय अनिल माळवेला अटक करण्यात आली आहे. कोण आहे हा अनिल माळवे? तर माळवे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. सुरुवातीला घरफोड्या करायचा, नंतर या धंद्यात उतरला. शहरातल्या पुंडलिक नगर भागात तो राहतो. उच्चभ्रू पोरांना गाठून हवं ते आणि हव्या तेवढ्या प्रमाणात नशेचं तो साहित्य देतो.
3.5 किलो गांजा, त्याच्यासोबत MD आहे, साधारणतः 1.2 ग्राम्स MD आहे आणि 4.5 ग्राम चरस त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि हा याच्याबद्दलचा गुन्हा आम्ही दाखल केला. एक आरोपी अनिल माळवेला अटक केलेली आहे आम्ही.
पोलिसांनी जुन्या व्हिडिओच्या द्वारे अनिल माळवेला अटक केली. मात्र विद्यार्थी पुण्यात पार्टी करत होते, मग ड्रग्ज पुण्यात गेलं कसं? आरोपीनं पुण्यात पुरवलं की विद्यार्थ्यांनी ते पुण्यात नेलं?
बीबीए काय करतो? मोठ्या शिक्षण घेत आहे.
काही पालक माझ्याकडे आले होते. 11वी 12वी फर्स्ट इयरमधली ही मुलं एका कुठल्या विचित्र नशेच्या आहारी जात आहेत आणि एका अशा याच्यावरती ती सगळी मुलं होती की ते बघून कुणालाही धक्काच पोचेल. त्यामुळे आम्ही ताबडतोब आमचे जे पोलीस अधिकारी आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क केला. त्यांच्याशी संपर्क करून ह्या सगळ्या गोष्टी त्यांना दाखवल्या.
अजून काही आरोपी यात सापडतील का? का काही विद्यार्थीच या धंद्यात आहेत हे शोधणं पोलिसांसमोरचं एक मोठं आव्हान आहे.
बीबीए का फक्त मोठ्या संघ काय?
सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 Lokmat, Sambhajinagar.
यासोबत बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर MahaMumbai मध्ये अन्य काही महत्त्वाच्या बातम्या. नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहताय MahaMumbai. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या संवेदनशीलतेचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. शहापूर तालुक्यातल्या पिवळी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये देहूचा पाडा इथे विद्यार्थ्यांना लाकडी पुलावरून जीवघेणा प्रवास करावा लागतो. स्थानिक माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी मुख्यमंत्र्यांना याबद्दल विनंती केली होती. याची तात्काळ दखल घेत अवघ्या 5 दिवसात या ठिकाणी लोखंडी पूल तयार करण्यात आला. जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, माजी आमदार पांडुरंग बरोरा आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या उपस्थितीत या लोखंडी पुलाचं उद्घाटन करण्यात आलं. यासोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज 18 लोकमतवर सुरूच राहील.